Hindustaan चोवीस तास, प्रत्येक बातमीवर आमची नजर.
वडघर पुलावरून थ्री व्हीलर टेम्पो पडला गाडी नदीत. बंद पुलावर गाडी पार्क करत असताना ताबा सुटून गाडी थेट पुलाखाली. Hindustaan चोवीस तासने बंद पुलावर अवैध पार्किंग मथळ्याखाली केली होती बातमी. प्रशासनाचे दुर्लक्ष. वडघर करंजाडे पुलाला वाहनतळाचे स्वरूप प्राप्त झाले असून चारचाकी गाड्या तसेच मोठमोठे टेम्पो, दुचाकी या ठिकाणी दिवस रात्र पार्क केल्या जातात. पुलावर अवैध पार्किंग केली जात आहे. आज दुपारी चार दरम्यान न्यू होल्ट एनर्जी ड्रिंक कंपनीचे थ्री व्हीलर टेम्पो वडघर पुलावर पार्क करत असताना चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी थेट चालकासहित पुलावरून गाडी नदीच्या पात्रात पडली. नदीला भरती असल्याने सुदैवाने यात कोणतीही मनुष्यहानी झाली नसून गाडीचे नुकसान झाले आहे. मोडकळीस आलेला पूल दोन हजार सोळा रोजी वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता, पण या बंद पुलाचा गैरवापर गाड्या पार्किंगसाठी केला जात आहे. पुलाला संरक्षण कठडे नाहीत, तसेच पुलाला भेगा पडलेल्या आहेत. त्यामुळे भविष्यात काही घटना घडल्यानंतर प्रशासन जागे होणार आहे का? आजच्या घटनेतून बोध घेत प्रशासनाने गाड्यांवर दंडात्मक कारवाई करून पूल पार्किंगसाठी कायम बंद करावा, अशी मागणी मानवी हक्क संरक्षण फेडरेशन राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर श्रेयस ठाकूर यांनी केली आहे.
Hindustaan चोवीस तास, प्रत्येक बातमीवर आमची नजर.